नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ करणार आहोत. आता माहीत आहे सगळ्यांना की श्रावण सुरू आहे आणि आपण श्रावण महिन्यामध्ये श्री नवनाथ महाराजांचं पण पारायण करतो आणि शिवलीलामृत पारायण पण करतो. पण आपल्याला दोन्हीपैकी जर आपण एक पण पारायण केलं तर आपल्याला खूप काही फायदा होतो आणि आपल्या मनाचं तर समाधान होतं. पण आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा काही अडचणी असतात, एवढ्या अडचणी असतात की कधीकधी आपण हताश पण होऊन जातो. की जसं असं होतं की आता बऱ्याच दिवसापासून एखाद्या गोष्टीला विघ्न येत आहे, म्हणजे खूप काही सगळं झालेलं आहे, एखाद्याने प्रॉपर्टी घेतलेली आहे पण घराचं बांधकाम पूर्ण होत नाही आहे, किंवा एखाद्याला घर घ्यायचं आहे, सगळं काही असून खूप काही अडचणी येत आहे, एखाद्याचं लग्न ठरत नाही आहे, मुलांचं शिक्षण झालेलं आहे पण जॉब मिळत नाही आहे, किंवा घरात काहीतरी काही ना काही अडचणीमुळे कोणी ना कोणी आजारी राहत आहे आणि बऱ्याचशा काही गोष्टीचं जे आहे तर ते काही संपत नाही आहे. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही आहे की नशीब कुठेतरी बंद पडल्यासारखं झालेलं आहे. नशिबामध्ये बरंचसं काही ताणतणाव सुरू झालेला आहे आणि आपण हाच विचार करतो आहे की आता कसं होणार. तर जर का तुमच्या पण अशाच काही अडचणी वगैरे असेल तर तुम्ही नक्कीच आज आपण शिवलीलामृत पारायण कसे करायचे आहे, त्याचे नियम कसे असतात, उद्यापन कसे करायची, पूजा कशी करायची, उपास पकडायचा की नाही पकडायचा, किती अध्याय वाचू शकता, किती दिवसाचं तुम्ही पारायण करू शकता, मग एक दिवसाचं करू शकता, सात दिवसाचं करू शकता, पंधरा दिवसाचं करू शकता. तर मग तुम्हाला ते सगळ्या गोष्टी कशा करायच्या आहे तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन swamibhakta आहात तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल घंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. तर चला मग आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलीलामृत पारायण कसे करायचे आणि कोण करू शकतं? तर तर असं काहीच नाही की बाबा ताईच करू शकते, दादाच करू शकते, तर दोन्ही पण तुम्ही पारायण करू शकतात. फक्त जे काही नियम वगैरे असतील तर नियम पाळून जर तुम्ही कोणती पण पारायण केलं तर त्याचं फल हे आपल्याला निश्चितच मिळतं. आणि तुम्हाला तर माहीत आहे की आपले जे भोले महादेव आहे तर त्यांना कधी आपण एक बेलपत्रसुद्धा वाहिलं तरी त्यांच्या त्यांची कृपा आपल्यावर एवढी भरभराटून येते, एवढी भरभरून येते की एखादी गोष्ट जर आपल्याला कुठेतरी असं वाटत असेल की बाबा ती शक्य होत नाही आहे तर ती लगेच होऊन जाते. एवढं पण तुम्हाला माहिती असेल. जर का आपण त्यांचं पारायण केलं तर विचार करा की काय होईल. खरंच असं होतं की जे एखाद्या वेळेस असंही असतं की आपण जर पारायण केलं, आता शिवलीलामृत पारायण असं असतं की आता काही जणांना काही अडचणी येतात, ताईंना काही अडचण वगैरे आलेली असेल आणि ताईंना वाटतं की आता एवढेच दिवस राहिले, माझ्याकडनं पारायण होईल का नाही होईल. तर असं पण असतं की जर आपण तुम्ही विचार केला तर तुम्ही एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. आता तुम्हाला माहिती आहे प पंधरा अध्याय असतात त्याच्यामध्ये, तर तुम्ही एका दिवसात पण ते पारायण करू शकता. असं काही नाही की तुम्हाला एवढे एवढे दिवसच करावं लागेल. आता मी स्वतः तुम्हाला सांगितलं की काही कामाच्या याच्यामुळे म्हणा किंवा काही असा तर कधी कधी एवढे पारायण आपल्याला करायला जमत नाही. तर मग एक दिवसाचं पण पारायण केलं तर त्याचं त्याचं जे काय आपल्याला फल असेल आणि आपल्याला मनाला पण एक समाधान असतं की श्रावणमध्ये आपण कोणतं तरी एक पारायण केलेले आहे. तर जे आहे तर आपण तुम्ही एक दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही सात दिवसाचं पण पारायण करू शकता आणि तुम्ही पंधरा दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. आता पारायणमध्ये जर आहे तर एक दिवस जर केला तर तुम्हाला पंधरा अध्याय जे आहेत तुम्हाला एका दिवसात पूर्ण जेवढे आहे तेवढे वाचावं लागतील. आणि जर का तुम्ही सात दिवसाचे केले तर तुम्हाला सहा पंधरा अध्याय जर म्हटलं तर मग तुम्हाला सहाव्या सहा दिवसापर्यंत तुम्हाला रोजच्या दोन दोन वाचावं लागेल आणि सात दिवशी तुम्हाला तीस तीन अध्याय वाचावं लागेल. अशा अशा प्रकारे तुमचं जे पारायण आहे ते पूर्ण होईल. आणि जर का ज्यांना पंधरा दिवसाचं करायचं असेल तर मग ते रोजचं एक एक पण पारायण करू शकता, म्हणजे रोजचं एक एक अध्याय पण वाचू शकता, असं पण करू शकता. आणि काही swamibhakta तर असं पण करतात की जर प्रत्येक श्रावण सोमवारी पण ते काय करतात, प्रत्येक श्रावण सोमवारी जे आहे तर शिवलीलामृत पारायण पण करतात, म्हणजे दर्यालाच असं पण कोणी करू शकतं. पण आता ज्यांना जमतच नाही तर त्यांनी एक दिवसाचं पण केलं तरी चालतं, तुम्हाला त्याची फलप्राप्ती चांगली मिळते. तर आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात आधी जे आहे तर आपण सुरुवात करूया की त्याचे नियम काय असेल. सगळ्यात पहिले जर नियम असेल, हां तुम्ही कुठे बाहेर असाल किंवा काही असेल तर मग त्यावेळेस तुम्ही शक्यतो नाही करायचं, कारण की काही काटेकोरपणेच असतात. त्याच्यामुळं जर बाहेर खूप असेल, काही अडचण असेल तर शक्यतो नका करू. म्हणून त्यासाठी तुम्हाला मी जे पण काय असेल नियम वगैरे आधी सांगून टाकते. तर सगळ्यात आधी जे असतं की आपण कुठे बाहेर वगैरे राहतो किंवा घरात पण जर असेल तर ब्रह्मचर्य पाळायचं आहे, मांसाहार करायचा नाही, मद्यपान करायचं नाही आहे, बाहेरचं म्हणजे शेजारचं पाजारचं किंवा आपल्या घरातलं सोडून बाहेरचं आपल्याला कुणाचा काही पर अन्न खायचंच नाही आहे. त्यानंतर जे आहे तर आपण नाही तर असं म्हणू की काय होतं बाहेरचं जाऊन खाऊ, तर बाहेरचं तुम्हाला कोणतंच काय हॉटेलचं काय कुठलंच चालणार नाही. म्हणजे एक विचार करा की जर तुमच्या शेजाऱ्याने पण तुम्हाला काही आणून दिलं असेल तरी पण तुम्ही ते खाऊ नाही शकत, म्हणजे परान्न तुम्हाला वर्ज्यच आहे. त्यानंतर जे आहे दुसरा नियम असा असतो की जसं गुरु बऱ्यापैकी जे नियम आहेत तर gurucharitra पारायणच्या वेळेस आपण जे पण नियम पाळतो सगळे नियम ह्या पारायणला पण सेम सगळं काही तसंच आहे, काही बदल नाही आहे. पण एवढं आहे की बेडवर पण नाही बसायचं जोपर्यंत तुम्ही पारायण करताय. एक दिवस जर असेल तर मग ठीक आहे, तो दिवस गेला पूर्ण वगैरे तर काही हरकत नाही. पण ज्या दिवशी तुम्ही एक दिवसाचं सुद्धा केलं त्या दिवशी पण तुम्हाला चटईवरच झोपायचं आहे, म्हणजे खाली जमिनीवरच बसायचं आहे, बेडवर वगैरे बसायचं नाही. हा एक नियम म्हणजे क एकदम पूर्ण गुरुचरित्राच्या पारायणासारखंच आहे, कारण आपण एवढं सगळं करणार आहे आणि थोड्याशा ह्याच्यामुळे आपल्याला आपल्या मनात काही शंका वगैरे काही नको. त्यानंतर दुसरा असा आहे की जर सात दिवसाचं पण केलं तर तुम्हाला सात दिवस हे जे आहे बेडवर बसायचं नाही, तुम्हाला जमिनीवर बसूनच करावं लागेल.
त्यानंतर हा हे दोन नियम वगैरे झाले. आता तुम्ही पूजेची जी सुरुवात आहे म्हणजे शिवलीलामृत पारायण जे आहे तुम्ही कधीपासून करू शकता. तर आता महादेवाचं आहे, आपल्या भोल्या शंकराचं जर आहे तर आपण सोमवारपासूनच सुरुवात करू शकतो. पण जर का तुम्हाला काही अडचण आहे आणि तुम्हाला सोमवारपासून करायला जमलं नाही तर असं काही नसतं की सगळे वार जे असतात ते शुभच असतात, शुभ कामाला कोणता पण वार असा नसतो. पण जर सोमवारपासून झालं तर अति छान होईल, अति म्हणजे आपल्या मनाला पण चांगलं वाटतं, त्या दिवशी पण खूप भारी वाटतं आपल्याला, तेव्हापासून पण सुरुवात केली तरी चालेल. आणि जर नाही शक्य झालं तर तुम्ही कोणत्या पण दिवशीपासून पारायणला सुरुवात करू शकता. आता टायमिंग जो असतो तो, तो सकाळी एकतर करू शकता तुम्ही, सकाळी सकाळी करून घ्यायचं, जेवढं होईल तेवढं दहा बाराच्या आतमध्ये जेवढं आहे तेवढं करून घ्यायचं. आणि जर नाही जमलं, ज्यांना काही कामामुळे किंवा काहीमुळे जर काही अडचण वगैरे येत असेल आणि सकाळी शक्य नाही आहे पारायण करायला, तर तुम्ही संध्याकाळी जे आहे, संध्याकाळी म्हणण्यापेक्षा एक चार वाजेपासून तर सात साडेसातपर्यंत तुम्ही हे पारायण करू शकता. आणि उलट त्याची असं सकाळपेक्षा असं म्हणता की संध्याकाळच्या वेळेस आपण ह्या टाय ह्या टायमाला जर केलं तर आपल्याला त्याची फलप्राप्ती अजून चांगली भेटते. तर मी तर मी सकाळीच करून घेते, पण ज्यांना शक्य नसेल ते संध्याकाळीसुद्धा करू शकता, कारण मी एक दिवसाचंच करते. त्यानंतर जे आहे आता आपल्याला पूजा मांडणी वगैरे कशी करायची आहे, आपल्याला त्याच्यासाठी काय काय लागणार वगैरे आहे. तर पूजेसाठी जे आहे तर आपण जसं चौरंग वगैरे मांडतो नेहमीप्रमाणे तसंच आपल्याला करायचं आहे. चौरंग जे आहे तर चौरंगाच्या खाली आपण आधी सगळ्यात आधी तिथे जेवढी जागा वगैरे आहे तसं आपण सगळं घर स्वच्छच करतो, पण आपल्याला जिथे पूजेची मांडणी वगैरे करायची आहे तिथे आधी सगळ्यात आधी गोमूत्र वगैरे शिंपडून वगैरे सगळं काही जागा स्वच्छ वगैरे करून तिथे सगळ्यात आधी रांगोळीने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, त्यावर मस्त चौरंग वगैरे ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला पांढरं वस्त्रच लागेल. मग घरामध्ये आपले नवीन वगैरे काय जे पण आहे नवीन वगैरेच असतं आपल्या घरामध्ये, आपण देवासाठी तर वेगळेच वस्त्र आणून ठेवलेले असतात. तर त्याच्यामुळे तुम्ही जे आहे चौरंगावर जे आहे पांढरं व जे आहे आसन वगैरे आहे तर तेच तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे आहे तर कोणत्याही शुभ कार्याला जी सुरुवात करतो तर आपण आपल्या गणपती बाप्पापासूनच करतो. पण जर तुम्ही आता चौरंग घेतल्याच्या नंतर पांढरे वस्त्र त्याच्यावर टाकल्याच्या नंतर पांढरं आसन टाकल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात आधी जे आहे तर आपण जे काम करतो अग्नीच्या साक्षीने करतो आणि ते काम पण सफल होतं. त्यामुळे सगळ्यात आधी जो आहे तर तो उजव्या हाताला दिवा लावून घ्यायचा. दिवा लावून झाल्याच्या नंतर मग आपले गणपती बाप्पांना आसन ग्रहण करायला सांगायचं. म्हणजे सगळ्यात आधी त्यांचा अभिषेक वगैरे जे आहे तर करून घ्यायचा. अभिषेक करताना तुम्हाला माहीत आहे तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता. आणि म्हणताना कोणताही कोणत्याही देवाचा आहे आपण अभिषेक जेव्हा करतो तर त्याला काही आपण मंत्र वगैरे म्हणतो, तर तुम्ही ओम गण गणपताय नमः म्हणताना पण आपल्या गणपती बाप्पाचा अभिषेक केला तर खूप चांगलं असतं. अभिषेक वगैरे झाल्याच्या नंतर मग त्यांना आसन वगैरे ग्रहण करायला द्यायचं. आणि जसं मी तुम्हाला नेहमीच सांगते की तांदळाच्या राशीवरच त्यांची स्थापना करायची, त्याचं एक महत्त्व पण आहे आणि खूप चांगलं असतं तसं केलं तर. तर ते झाल्याच्या नंतर मग त्यांना हळदी कुंकू अक्षता, जर तुमच्याकडे दुर्वा वगैरे असेल, आता दुर्वा वगैरे आहेच, दुर्वा वगैरे व्हायच्या, त्यांना फूल वगैरे व्हायचं. तर जेवढं होईल तेवढं आपल्याकडनं असतं, आपल्याकडे अवेलेबल ज्या गोष्टी असतात असू शकतात. आता तुम्हाला माहीत आहे की जास्वंदीचे फुलं आता किती येत आहे, तर तुम्ही जास्वंदीचं एक फूल ठेवू शकता, त्यांच्या आवडतीचं आहे. तर असं सगळं काही करून मग त्यांची स्थापना झाल्याच्यानंतर मग आपले जे आहे तर शिवपिंडला जे आहे मग त्यांचा अभिषेक करायचा. अभिषेक जो आहे तर तुम्ही असं तामण म्हणजे आपलं जे त प्लेट असते, तामण असतं, तामणमध्ये ठेवून वगैरे त्यांचा अभिषेक वगैरे करून घ्यायचा. मग तुम्हाला माहीत आहे की आधी अभिषेक आपण काय करतो की आधी पाण्याने करतो, मग पंचामृत, मग जे आपल्याला आपल्याकडे आहे आपल्या यथाशक्तीने आपण जे आहे आता मी आम्ही म्हणजे मी जर जेव्हा करते तर मी आधी तेच करते की कधी कधी पंचामृतने पण करते, कधी साखर आणि जे आहे दही त्याने पण करते, कच्च्या दुधाने करते. तर आपल्या असं नसतं की हे जे असेल त्याच्यामध्येच करायचं, नाही तर अवेलेबल नसेल तरी पण त्या गोष्टीची खंत वाटून नाही द्यायची. पण आपल्याकडे जर आपली मनातून इच्छा आहे करायची, बरोबर आहे, तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे पण काही असेल तेच त्यांनीसुद्धा आपण करू शकतो. असं काही नाही पंचामृत वगैरे जे आहे आपण पण आपल्याला यथाशक्तीने आपल्या घरामध्ये आहे, सध्या हे नाही आहे ते नाही, तर असं काही करायचं नाही. दुधाने केला तरी खूप चांगला आहे. त्यानंतर तुम्ही थोडी साखर आणि त्यामध्ये दही वगैरे जे साखर वगैरे आधी टाकून घ्यायची, त्याने घासून घ्यायचं छानपैकी आधी, आणि त्याच्यानंतर जे आहे तर मग तुम्ही दह्याने पण करू शकता, पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. आणि अभिषेक करताना जर तुम्हाला काही आता स्तोत्र वगैरे म्हणावं लागतात, पण जर का ते नाही जमत असेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा पण जप केला तरी पण आपल्याला खूप म्हणजे छान तर वाटतंच, पण त्याचे पण आपल्याला जे काय असेल आपली अडचण वगैरे दूर व्हायला पण मदत होते. तर जोपर्यंत पूजा चालू आहे तर मनातल्या मनात तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप तुमचा कंटिन्यू चालूच ठेवायचा. ते झाल्याच्या नंतर मग सगळ्यात आधी त्यांचा अभिषेक वगैरे झाला तर त्यांना आसन ग्रहण करायला वगैरे द्यायचं. त्यानंतर ते झाल्याच्या नंतर मग त्यांना आता आपण काय करतो की ही चूक नाही करायची की हळदी कुंकू वगैरे व्हायचं किंवा असं काहीच करायचं नाही. तुम्हाला पण माहीत आहे की आपल्याला शिवपिंडला जे आहे तर एक तर पांढरं चंदनच लावतो आपण घरामध्ये किंवा चंदन लावतो, जे काय असेल ते फक्त हळदी कुंकू किंवा असं काही करायचं ला म्हणजे त्यांना लावतच नाही. आणि भस्म मात्र नक्कीच लावायचं. आणि असं कुठं भेटत नाही असं पण काही नसतं, भस्म आपल्याला भेटून जातं. जिथे आपण पूजेचे साहित्य वगैरे घेतो तिथे आपल्याला भस्म वगैरे पण ते म्हणजे मिळून जातं. तर मग तुम्ही त्यांना भस्म लावायचं आणि त्यांना लावून तुम्ही स्वतःला पण भस्म लावायचं पारायण करता वेळेस. तर त्यांची पूजा वगैरे झाली, आता त्यांच्या पूजेच्या वेळेस जे आहे तर तुम्हाला माहीत आहे की पांढरे फुलंच आपण वाहतो. आणि शक्यतो तुम्ही पण करा की आपल्याकडे पांढरा ड्रेस असतो किंवा जे पण आपण आता कोणी साडी घालतं कोणी ड्रेस घालतं तर आपल्याकडे हे दोन्ही पण अवेलेबल असतंच ना. तर पांढरे शक्यतो काय करायचं की पांढरे वस्त्र जे आहे तर ते घालूनच बसले तर खूप म्हणजे आपल्याला पण चांगलं, जरा आपल्या मनाला पण प्रसन्न वाटतं ना. आणि आपल्या महादेवाचं तर ते अतिशय प्रिय आहे पांढरा कलर वगैरे, बरोबर आहे. तर त्यामुळे तुम्ही जे काय करायचं आहे तर पांढरे फुलं वगैरे असतील आपल्याकडे जे पण असेल मस्त, आता तर खूप पावसाळा चालू आहे, फुलं वगैरे छान येत आहे, तर पांढरे फुलं वगैरे व्हायचे. त्यानंतर धोत्र्याचं फुल असतं, फळ असतं काट्याचं, ते तर जागोजागी येतं, आता पावसाळ्यामध्ये खूप बघायला मिळतं, आमच्या घराच्या आजूबाजूला तर खूप आलेले आहे, तर आपण ते करतोच. तर मग तेवढं झाल्याच्यानंतर पूजा वगैरे सगळं झाल्याच्यानंतर, आणि हो आता तुमच्या घरामध्ये पहिला दिवस असेल तुमचा तर घरामध्ये जे पण काय वगैरे बन बनेल आपल्या घरामध्ये सकाळी वगैरे, तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवून द्यायचं. आणि सगळं झाल्याच्यानंतर जर का पांढरी पा आपण तांदळाची खीर बनवली, साबुदाण्याची खीर बद बनवली वगैरे, तर ते सुद्धा नैवेद्याला ठेवून द्यायचं, कारण की ते त्यांच्या खूप आवडतीचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी वगैरे करून घ्यायची आहे. मग आरती करायची आहे. आता आरती तुम्हाला माहीत आहे की आपण आधी गणपती बाप्पाची करतो, नंतर मग ज्या पण आपण आरत्या रेग्युलर करतो, आपण दत्ताची आरती करतो, आपल्या स्वामी महाराजांची आरती करतो, त्यानंतर जे आहे तर आपण प्रार्थना वगैरे पण शेवटी म्हणतो. तर तुम्हाला हे सगळं काही जे आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला आरती वगैरे सगळं काही करून घ्यायचं आहे. आता पूजा पण झाली, आरती पण झाली, सगळं काही झालं, धूप दीप जे पण असेल ते सगळं काही करून घ्यायचं. सगळं आवरल्याच्या नंतर आता तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आसन वगैरे लागेल, बरोबर आहे. आणि जे आपलं आहे तर शिवलीला जी पोथी आहे तर ती तुम्हाला कुठेही खाली ठेवायचं नाही. जर तुम्ही त्याच्यासाठी स्टँड वगैरे असेल, जसं आता आपण आपल्या gurucharitra पारायण झालं, स्वामीचरित्र सारामृतचं पारायण झालं, याच्यासाठी आपण स्टँड आणलेला असतो किंवा एखादा छोटासा चौरंग टाईप किंवा छोटासा टेबल पण असतो ना, तर ते त्याच्यावरच ठेवायचं, खाली चुकून पण ठेवायचं नाही. आणि लाल कपड्यामध्ये असेल, लाल कपडा वगैरे असेल तुमच्याकडे किंवा पिवळा कपडा वगैरे असेल तर त्याच्यामध्येच ते ठेवून द्यायचं, त्याला खाली वगैरे करायचं नाही. आणि जागासुद्धा त्यांची म्हणजे जी जागा आहे तीच राहून द्यायची, जागा बिलकुल हलवायची नाही. तर तेच म्हणजे तो छोटासा स्टँड असेल किंवा छोटंसं टेबल असेल तर तुम्हाला त्याच्यामध्येच वाचायचं आहे. त्यानंतर पोथीची पण पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू फुलं वगैरे करून पूजा वगैरे धीप धूप दीप वळून त्याचं पण हे करून घ्यायचं. आता सगळं झाल्याच्या नंतर आता चला पूजा मांडणी पण झाली, सगळं झालं. आता मेन जे आहे तो संकल्प आहे. आता संकल्प जसा आपण करतो तसाच आपल्याला संकल्प करायचा आहे. आपलं गोत्र वगैरे सगळं काही सांगून द्यायचं आणि असं अगदी मनातून तुम्ही काय म्हणता काय नाही, तर मी तर म्हणते की भोले महादेवच म्हणते मी, हा शब्द मी माझ्या तोंडातून आपोआपच निघून जातो. तर तुम्ही जे पण काय म्हणत असेल मनातून म्हणायचं की माझी अशी अशी इच्छा आहे आणि मी या इच्छेसाठी मी एवढ्या एवढ्या दिवसाचं पारायण करते आहे, तर तुम्ही माझ्या साथ द्या वगैरे, जे पण आपण जसं आपल्या अगदी मनातून ज्या आपण भावना निघतात त्याप्रमाणे तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. आणि संकल्प झाल्याच्या नंतर तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. पारायणला बसेपर्यंत जास्त वेळ काही लागत नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे की एकदा बसल्याच्या नंतर शक्यतो उठू नका, ठीक आहे, कारण त्याला काही तुम्ही हा एक दिवस असेल, एका दिवसाचा असेल तरी पण एवढा वेळ लागतच नाही. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो काय करा की म्हणजे एकदा पारायणाला बसले तर काही उठू नका ते झाल्याच्या शिवाय.
त्यानंतर दोन टाईम तुम्हाला सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. काही कोणी दादा ताई जॉब करत असेल किंवा दोन्ही जॉब करत असतील आणि एखाद्या वेळेस सकाळची आरती झाली तर संध्याकाळची आरती व्हायला खूप उशीर होतो, असं काही जर कारण असेल तर घरी आल्याच्यानंतर दिवाबत्ती तरी करा. आरती नाही केली एका टायमाला तरी चालेल, काही हरकत नाही. काही आत अडचण असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही, पण शक्यतो सकाळी तरी आरती झालीच पाहिजे. त्यामुळे दोन टाईम तुम्हाला आरती करावं लागेल, दोन टाईम तुम्हाला नैवेद्याचं ताट दाखवावं लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सगळी काही जी आहे तर तुमचं पारायण वगैरे पूर्ण करायचं आहे. आता पारायण झाल्याच्या नंतर जे असतं की आता आपल्या शेवटी तर एक तर असते की सांगता म्हणजे आपल्याला उद्यापन वगैरे कसं करायचं आहे, तर उद्यापनचं जे असतं आणि हो तुम्ही आता आता सपोज तुम्ही सोमवारच्या दिवशी नैवेद्य ठेवताय तर असं नका म्हणू की मला नैवेद्य करायचं तर मग मला त्याच्यासाठी स्वयंपाक वगैरे करावा लागेल. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे पण खाणार असेल, आता उपास आहे तर उपासाच्या दिवशी तुम्ही साबुदाणा बनवणार किंवा साबुदाण्याची खीर बनवणार, तर जे काय असेल तुम्ही उपासासाठी जे पण काय पदार्थ बनवणार आहात घरामध्ये तर तुम्हाला त्याचाच नैवेद्य ठेवायचा आहे. आणि जे काय आणि असं पण नाही की तुम्ही पारायण करताय म्हणून तुम्हाला उपास करावाच लागेल, काही इश्यूज असेल काही प्रॉब्लेम असेल तर असं पण नाही की तुम्ही उपास पकडू पण शकता तुमच्या तुमच्या इच्छेनुसार, आणि नाही पकडला तरी पण काही हरकत नाही आहे. ठीक आहे, दोन्ही दोन्ही साईडने पण तुम्ही करू शकता. पण जर का पकडला वगैरे उपास वगैरे तर म्हणजे नैवेद्याचं असेल जे तुम्ही खाणार असेल तेच तुम्ही ठेवून द्यायचं, नाहीतर असं नको व्हायला की आता पारायण वगैरे करायचं आहे आणि उपास पकडणं कंपल्सरी आहे, तर असं काही नाही, उपास नाही पकडला तरी चालेल. त्यानंतर हे झालं. आणि आता जे आहे सांगता वगैरे आहे, तर सांगता म्हणजे आपली उद्यापन वगैरे आहे, तर आपण एक दिवसाचं केलं तर आपण खिरीचा नैवेद्य वगैरे ठेवून द्यायचा आणि हे करायचं. आणि जवळपास कुठे जर असेल मंदिर वगैरे आपल्या आसपास तर तिथे जाऊन आपल्या यथाशक्तीने काही दानधर्म पण करायचा. आणि जर का तुम्ही सात दिवसाचं केले, पंधरा दिवसाचं केले आणि तुमची इच्छा जी पण काही असेल, तुम्हाला असं वाटतं, आता काही जणांना असं वाटतं की म्हणजे श्रावणमध्ये असं असतं की का लहान मुलांना वगैरे पण जेवू घालता उद्यापनच्या वेळेस वगैरे, असं पण असतं, तर तुम्ही तसं पण करू शकता. पण एक गोष्ट मात्र विसरू नका, नैवेद्याच्या ताटामध्ये म्हणा किंवा मग तुम्ही ज्यांना पण जेवू घालणार आहे तर तर पांढऱ्या तांदळाची खीर करायला विसरू नका, किंवा साबुदाण्याची केली तरी चालेल, पण दोन्हीपैकी खीर करायला विसरू नका. गोड पदार्थामध्ये तुम्हाला खीर खीरच करायची आहे. तर असं काही राहील. आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने पारायण लगेच होऊन जातं. आणि मी तर तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जे येते ते सांगते मी की मला जास्त दिवसाचं काही जमणार नाही, पण मी एक दिवसाचं तरी पारायण नक्कीच करणार आहे. तर अशा पद्धतीने होऊन जातं आपलं पारायण वगैरे पण होऊन जातं. आणि हे होतं, आता जी पूजा वगैरे असते पारायण झाल्याच्यानंतर आता आपल्याला मेन काय असतं की आपल्याला पूजा हलवायची असते. तर मला असं म्हणायचं आहे की पूजा कधी हलवायची, तुम्ही जेव्हा संध्याकाळी राहील, संध्याकाळच्या वेळेस आहे तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पूजा हलवायची आहे. सगळं झाल्याच्यानंतर तुमचं उद्यापन वगैरे झालं तर एक तासाभराने राहून द्यायचं आणि पांढरं वगैरे फुल ठेवायचं आणि अगदी प्रार्थना वगैरे करायची की तुम्ही माझ्याकडनं एवढं पारायण करून घेतलं माझं सगळं काही चांगलं होईल, मला हे पण माहीत आहे आणि असाच तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि मी तुमची पूजा हलवती आहे. तर असं म्हणून जे पण तुम्ही पूजा साहित्यासाठी जे पण काही वापरलं असेल तर तुम्हाला आधीच सांगतो आपण की त्याचा काय वापर करायचा असतो. फुलं असेल तर निर्म निर्मल्य करून टाकायचे, फळं वगैरे असेल तर प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आणि तांदूळ वगैरे असेल तर तुम्ही घरातल्या तांदळामध्ये पण त्या तांदळाचा वापर करू शकता किंवा मग जे आहे तर तुम्ही पक्ष्यांनासुद्धा ते देऊ शकता. तर तुम्ही अशा प्रकारे सगळं काही करू शकता. तर असं आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपलं शिवलीला अमृत पारायण होऊन जातं. काही जास्त काही विघ्न वगैरे आपल्याला काही येत नाही. आणि जर का तुम्हाला काहीतरी काही पारायणशी रिलेटेड काही तुम्हाला काही वाटत असेल की आता हे असं तसं काही वाटत असेल, काही अडचण वगैरे आली असेल तर मला व्हॉट्सअप नक्की करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.